हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग असणार आहे, ॲक्च्युली आज आहे स्मितचा बड्डे, तर आपण सेलिब्रेशन करणार आहे. तर हा बड्डे ब्लॉग असणार आहे, बड्डे सेलिब्रेशन असणार आहे. तो पूर्ण बड्डे बघा आणि स्मितला खूप खूप चांगल्या चांगल्या शुभेच्छा द्या, चांगला चांगला आशीर्वाद द्या, कारण की मोठ्यांचा आशीर्वाद हा खूप चांगला असतो. तर खूप चांगले चांगले आशीर्वाद द्या, शुभेच्छा करा. तर बघूया आता पुढे आपण बड्डे सेलिब्रेशन कसं करणार आहे, त्याचे मित्र वगैरे. तर चला बघूया.
एक लाव, त्यातलीच काढ. बाबू, हे तोंड, ए, पियुषला लाव, पियुषला.
स्मित बेचारे को देते हैं, हमने सदा खा लिया. स्मित.
बस झालं. काय असू दे आता, काय आलं? धर, धरा ते. धर, चालतं की. थांबा थांबा थांबा, चला गिफ्ट धर, हा मोबाईल पकड.
हा, आता कापायचं, चला.
बंटीला फोन लावायचा.
ए, ए, या या, चला.
या, चला चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday dear.
Happy birthday to you. नाही. काय आलं?
नाही.
अभी अभी डाला है, अभी डाला है. मैंने चार बार उसको मारा.
बस झालं, बस झालं.
स्मित, तुला गिफ्ट. थोडा झालं तुझी आईस्क्रीम.
जा ना, जा ना बरोबर. जा ना.
घडी मारून देतो.
उजव्या हाताने लड्डू घ्यायचं, उजव्या हाताने.
जा तिकडे जा पहिले.
स्मितचा बर्थडे असेल तेव्हा तुला देतो.
तिकडे.
नंतर
ये.
ए, मी नाही
दादाला चाल.
इसने खा लिया.
हाँ.
अशा प्रकारे आमच्या मल्हार शेठने केक खाल्लेला आहे आणि केक कटिंग झालेला आहे. आता पप्पा इथं डिश भरत आहे. मल्हार राहत नाही कोणाकडेच आणि बाहेर मस्त मजा चालू आहे. हा बघा कुठून चाललाय. आली ना उद्या किधर से आ रहा है. बघितलं मल्हार किती मोठा झालाय, शार्प दिमागाचा. इथून बघतोय तिला, ती बघा दिसते, इथून तिला बघतोय. निघाला इथून. गुंडवा कुठून आला बाळा? बाहेरून रस्ता नव्हता. हिला बघत हिरोईनला गेली, हिरोईन बाहेर. आजचा आजचा बेत काय?
या जेवायला.
काय मॅच मध्ये बिझी आहे आज. आपली इंडिया फायनल असल्यामुळे मॅच मध्ये बिझी आहे सध्या, काय बोलू नाही शकत. आणि हा आता आपण फिरूया बर्थडे बॉयकडे.
हाय, जेवायला या, जेवायला.
जेवायला या, जेवायला. नागड्या उघड्याला बघा इथं हे आमचे मल्हार शेट आहेत. असं जेवायच्या टायमिंगला मल्हार शेटची अशी नाटकी असतात. It's okay, आता आमचंच आहे म्हटल्यावर. चला आता हा इथेच आपला
बाबू बाय.
ब्लॉग एंड करूया.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती
क्लिक करा. तर तुम्हाला बड्डेचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. काय सांगतो?
सांगतोय.
हा.
बाबू धाबा.
ओके, चला बाय बाय.
बाय.